नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा सुद्धा खूप महत्त्वाचा विषय आहे, दातदुखी किंवा दाढदुखीवर कोणते घरगुती उपाय करावेत. व्हिडिओ अतिशय उपयुक्त असून शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, आपल्या निरोगी आरोग्याच्या दृष्टीने दात हे फार महत्त्वाचे आहे. अनेकांचे लहानपणी दात किडलेले असल्याने मोठेपणी त्यांचा त्रास होतो आणि दात काढून टाकावे लागतात. चॉकलेट खाऊन लहान मुलांचे दात किडतात. दातदुखी, दाढदुखी एवढी भयानक असते की माणसाला काहीच सुचत नाही. कधीकधी अचानक ठणका बसतो. किडलेल्या दातांमध्ये गार किंवा गरम पदार्थ खाताना प्रचंड वेदना होतात. अशा ह्या दात दाढदुखीवर घरच्या घरी किंवा घरगुती स्वरूपाचे काय कु उपाय करता येतील याची सविस्तर माहिती आपण बघूया. आयुर्वेदिकदृष्ट्या विचार केला तर अनेक उपाय दातदुखी थांबवण्यासाठी करता येतात. काही वनस्पतींची पाने, फळे, फुले यांचासुद्धा दातदुखीवर चांगला उपयोग करता येतो. दात दाढदुखी जर खूप दुखत असेल तर वडाच्या पानाचा चीक लावल्यास आराम पडतो, वेदना कमी होतात. त्याचप्रमाणे पेरूची पानेसुद्धा अतिशय गुणकारी आहेत. पेरूची पाने बारीक करून त्याचा चोथा दात दुखतो त्या ठिकाणी ठेवावा. पेरूची पाने नाही मिळाली तर सीताफळ आणि चिकूची पानेसुद्धा थोड्याफार प्रमाणात दाढदुखी थांबवतात. तसेच आपले पारंपरिक पद्धतीने वापरत असलेले औषध म्हणजे लवंग किंवा लवंगेचं तेल. साधी लवंग जरी दाढ दुखत असलेल्या ठिकाणी ठेवली तरी वेदना कमी होतात. प्रत्येकाच्या घरामध्ये फ्रीज असतो. त्या फ्रीजमधील बर्फ बारीक तुकडे करून एका फडक्यात घेऊन दाढदुखी होत असेल त्या भागात बाहेरून सेक द्यावा तर आराम मिळतो. तसेच दात दाढदुखीवर अनेक लोक आल्याचा पण वापर करतात, त्यामुळे दाढदुखी थांबते आणि त्रास कमी होतो. बऱ्याच लोकांचे दात कीड लागल्यामुळे आतून खराब झालेले असतात. कीड जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आराम मिळत नाही. त्यासाठी मिठाच्या पाण्याच्या गुळण्या कराव्यात. मिठाचे पाणी जंतुनाशक असल्याने दातदुखीवर ताबडतोब आराम मिळतो. गरम पाण्यात मीठ टाकून गुळण्या केल्याने हिरव्या पण हिर हिरड्या पण दुखण्याच्या थांबतात. आपल्या परंपरेनुसार आयुर्वेदिक औषधांचा फार मोठा खजाना असून त्याचा वापर केला जायचा. आता थोडेसे जरी दुखले किंवा काही झाले की आपण डॉक्टरकडे पळतो. महागडी पॉवरफुल औषधं आणि पेनकिलर खाऊन शारीरिक आरोग्य धोक्यात आणतो. त्यामुळे ज्यांना दातदुखी किंवा दाढ दुखत असेल, वेदना होत असतील तर सहज सोपे घरगुती उपाय करून बघावे. आपल्याकडे दातदुखीवरील घरगुती उपचारांची माहिती असल्यास ती शेअर करावी. दातदुखीवरचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.